आयडिया व्हिडीओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार. आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मागच्या आठवड्यातील चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श हा व्हिडिओ आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट यावर गटात चर्चा करून तुम्ही मुलांसोबत ही कृती केली असेलच. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कळवा. आता आपण आजचे काम सुरू करूया. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया. सर्व मातांनी एका रांगेत उभे राहावे. प्रत्येक मातेसमोर एक पेन्सिल आणि पाण्याने भरलेली बाटली ठेवावी. आता मातांना नाक आणि वरच्या ओठांच्या मध्ये पेन्सिल पकडायची आहे. लीडर मातेने एक दोन तीन बोलल्यावर मातांना पेन्सिल बाटलीत टाकायची आहे. जी माता सर्वात आधी पेन्सिल बाटलीत टाकेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आयोडीन आपल्या मेंदू आणि शरीराच्या विकासात मदत करते. आयोडीनची कमतरता असल्यास मुलांना बोलण्यात, ऐकण्यात आणि शिकण्यात समस्या येऊ शकतात. चला या व्हिडिओद्वारे अधिक माहिती जाणून घेऊ.
आयोडीनयुक्त मीठ. नमस्ते. आज आपण आपल्या शरीरासाठी आयोडीनचे महत्त्व काय असते याबद्दल जाणून घेणार आहोत. आयोडीन एक नैसर्गिक तत्व आहे जे आपल्या जीवनासाठी खूप आवश्यक आहे. आपल्या शरीराच्या महत्त्वपूर्ण क्रिया आयोडीनवर अवलंबून असतात. आयोडीन हे शरीर आणि मेंदू या दोघांची योग्य वाढ आणि विकास होण्यास मदत करते. आयोडीनयुक्त मीठ म्हणजे काय? साधारण मिठात आयोडीनचे योग्य प्रमाण मिसळल्यावर आयोडीनयुक्त मीठ तयार होते. आयोडीनयुक्त मिठाचा उपयोग आयोडीनची कमी भरून काढण्यास केला जातो. हे साधारण मीठच असते ज्यात खूप कमी प्रमाणात आयोडीन मिसळले जाते. आयोडीनयुक्त मीठ दिसताना साधारण मिठाप्रमाणेच दिसते. त्याला साधारण मिठाप्रमाणेच वापरले जाते. त्याच्या चवीत आणि रंगात फरक नसतो. आयोडीनच्या कमतरतेमुळे अनेक तक्रारीला सामोरे जावे लागते, जसे नवजात बालकाची वाढ आणि विकासात अडथळा येऊ शकतो, थायरॉईड, मानसिक आजार, बहिरेपणा, मुकेपणा, सुस्तपणा, उभे राहण्यास अडथळा आणि शारीरिक विकास थांबणे इत्यादी. गरोदर मातेच्या शरीरात आयोडीनची कमी असल्यास जन्मणारे बाळ शारीरिकदृष्ट्या विकृत किंवा बुटके होऊ शकते. आयोडीनच्या कमतरतेमुळे हे सारे होऊ शकते. थायरॉइड हा यात कमी नुकसान करणारा आजार आहे. जसे आयोडीनच्या कमीमुळे अनेक समस्या होऊ शकतात, त्याचप्रमाणे आयोडीनचे जास्त सेवन केल्यामुळे देखील काही तक्रारी उद्भवू शकतात.
डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार आयोडीनचे योग्य प्रमाण हे एक वर्षापेक्षा लहान बालकांना दररोज पन्नास ते नव्वद मायक्रोग्राम, एक वर्ष ते अकरा वर्षाच्या मुलांमध्ये नव्वद ते एकशे वीस मायक्रोग्राम, वयस्कर किंवा तरुणांना नव्वद ते एकशे वीस मायक्रोग्राम, गरोदर मातांना दोनशे ते दोनशे वीस मायक्रोग्राम आणि स्तनपान करणाऱ्या मातांना दोनशे पन्नास ते दोनशे नव्वद मायक्रोग्राम इतके आहे.
या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घ्या. घरी मजेदार खेळ क्रमांक एक, मुलांसोबत निसर्ग सहलीला जा आणि त्यांना वेगवेगळ्या वस्तूंचे रंग ओळखण्यास मदत करा. आणि खेळ क्रमांक दोन, मुलांना समाजातील मदतनीसांशी बोलण्यास सांगा. त्यांचा व्यवसाय, साधने, मदत करण्याचे मार्ग समजून घेण्यास आणि कृतज्ञता व्यक्त करण्यास मदत करा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्या सोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.